नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? माझी रेसिपीमध्ये आज मी बनवणार आहे हादग्याच्या फुलाची भाजी. हे हादग्याची फुलं आहेत. माझ्या आजीला खूप आवडायची हादग्याची फुलाची भाजी. तर हे तुमच्याकडे काय म्हणतात माहिती नाही मला, की तुमच्याकडे जे ह्या फुलाला नाव आहे ते मला कमेंटमधून सांगा. तर मी हे फुलं घेऊन आलेले आहेत, आता स्वच्छ निवडायची. माझ्या लहानपणी माझी आजी जे शेतात मजूर असतात काम करायला लावलेले, जे वर्षानुवर्ष असतात त्यांना आम्ही नोकरीचे असं गडी असं म्हणतात, तर ते असायचे आमच्याकडं भरपूर असायचे, आठ नऊ असे वर्षाकाठी ठेवलेले असायचे गडी. तर त्यांच्या जवळ सांगायची की आज हादग्याची फुलं घेऊन या. ते शेतातून भरपूर घेऊन यायची, कारण आमची जॉईंट फॅमिली होती. जे पहिलं पूर्वी म्हणायचे की खटल्याचं घर आहे, तसं आता हे जॉईंट फॅमिली म्हणतात. तर असं पूर्वी राहायचं. मी माझ्या लहानपणी माझ्या आजीसोबत मी हे भाजी निवडलेली पण आहे. ह्याचे फक्त पानं घ्यायची आणि जे मध्ये देठ असतं ना, आणि ते बूड आणि देठ हे बाजूला करायचं. हे बघू शकता अशा पद्धतीनं. तर हे फक्त फुलाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि काही साधी भाजी, ह्याला काही मसाला वगैरे काही लागणार नाही किंवा ग्रेव्ही करायची गरज नाही. फक्त फुलं पानं घ्यायची, फुलाच्या कळ्या घ्यायच्या, पाकळ्या घ्यायच्या आणि स्वच्छ पाण्याने खळखळ धुवून घ्यायचं आणि दुरडीमध्ये ते पाणी निथळायला ठेवायची. मोठ्या टपामध्ये पाणी घालून धुवून घ्यायचं आणि पाणी निथळून हे अशा शिरा निघतात त्या काढून टाकायच्या बाजूला आणि हे पान पाकळ्या ज्या असतात ना फुलाच्या त्या धुवून घ्यायच्या. आणि हे मी चाळणीमध्ये काढते. माझी आजी काय करायची, मोठ्या टोपल्यामध्ये पाणी भरपूर घ्यायचं, खळाखळा पाण्याने धुवायची आणि ते दुरडीमध्ये, बांबूच्या दुरड्या राहायच्या ना, तर त्या दुरडीमध्ये ते पाण्यातली फुलं पाकळ्या काढून पाणी निथळण्यासाठी ठेवायची. आणि ते मग माझ्या आईला काकूंना सांगायची की ह्याची भाजी करा, तर त्या मस्तपैकी करायच्या भाजी. आता हे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल ओतून तेल गरम झालं की आपल्याला जिरे मोहरी टाकायची आहे. तर जिरे मोहरी तडतडली की आपल्याला त्यामध्ये लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे. एवढी साधी आणि सोपी आहे ना, सिंपल भाजी आहे, काही ह्याला कष्ट वगैरे काही नाही. थोडासा कांदा परतला की आपल्याला त्यामध्ये अद्रक लसूण जे वाटून ठेचून घेतलेलं असतं ते आलं लसूण ते पेस्ट टाकायची आहे आणि त्याला परतून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा चमचा आपल्याला त्यामध्ये हळद पावडर टाकायची आहे, बघू शकता. एक चमचा काळं तिखट टाकायचं, लाल तिखट पण टाकू शकता तुम्ही, मी काळं तिखट टाकलेलं आहे. धना पावडर एक चमचा, चवीपुरते मीठ टाकायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. बघा झालं लगेच पटकन, काही एकदम सोपी सिंपल भाजी. थोडासा गरम मसाला टाकलेला आहे जे एक चमचा असेल आणि आपल्याला हे फुलाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. मस्त आपल्याला भाजी परतून घ्यायची आहे, काही अवघड नाही ह्याची करायची, सो कुणीही करू शकतं.
किंवा असंही नाही की त्याला भरपूर कष्ट आहे, असं काहीच नाही. तर झालेली आहे आपली भाजी, परतून घ्यायचं. आता टाकायचं थोडंसं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट टाकलं की आपल्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे आणखीन, ते मिक्स करून घ्यायचं आपल्याला. झालं लगेच भाजी एकदम मस्त परफेक्ट झालेली आहे. आता थोडंसं एक दोन मिनटासाठी त्यावरती झाकण ठेवू. ताट झाकून ठेवलं ना की दोन मिनटासाठी वाफवून निघते भाजी. दोन मिनटं झालेले आहेत, ते आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघू शकता. तर हे भाजी तुम्ही भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर दोन्ही खा खाऊ शकता. तर मी चपाती लाटलेली आहे, पटकन भाजून घेते आणि मस्त पटपैकी ताटामध्ये आपल्याला सर्व करायचं आहे. तर जर तुम्ही माझी रेसिपी बघितलेली असेल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर त्यांनी लाईक करा आणि ज्यांनी नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग आपली रेसिपी पूर्ण झालेली आहे. तर चपाती भाजून घ्यायची आहे आणि ताटामध्ये आपल्याला हे भाजी आणि चपाती सर्व करून घ्यायची आहे. मस्त आपल्या चपात्या पण झालेल्या आहेत, फुगून तडम झालेल्या आहेत. तर मस्त भाजलेली आहे. तर ताट करायचं, ताटामध्ये सर्व करून मस्त ठेवलेलं आहे. शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. कशी झालेली आहे, तुम्हाला पण जमती का, तुम्ही करता का ही भाजी, मला कमेंटमध्ये.